नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार? देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या एका वक्तव्यानं चर्चेला उधाण आलंय. महायुतीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस म्हणाले, एकनाथ शिंदे यांना मंत्रिमंडळात राहावं अशी विनंती केली. त्यांच्या आमदारांचीही तीच विनंती आहे. त्यांचा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात राहणार की नाही याबाबतचा सस्पेन्स निर्माण झालाय. पुढे ते असेही म्हणाले की तिघांची शपथ होईल, आणखी कोणाचा होणार हे आज संध्याकाळपर्यंत निर्णय घेऊ. कोण कोण शपथ घेणार याची माहिती संध्याकाळी देईल. गेल्या अडीच वर्षात आम्ही तिघांनी मिळून निर्णय घेतलेले आहेत. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री ही पदं तांत्रिक गोष्ट आहे, पण आम्ही यापुढेही तिघे मिळूनच निर्णय घेणार आहोत. राज्याला विकासाच्या मार्गावर नेणार आहोत. जे आश्वासन दिलं ते पूर्ण करण्यावर आमचा भर असेल, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं. तर महायुतीच्या वतीनं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना पत्र दिल्याची माहिती फडणवीसांनी दिली. नियमानुसार राज्यात नवीन मंत्रिमंडळ स्थापन करण्याकरता आमचा दावा सादर केलाय. राज्यपालांनी आमचा दावा घेतल्यानंतर आम्हाला पाच तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता शपथविधीची वेळ लिहून दिली जाईल, असंही त्यांनी सांगितलंय.